फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
जे शेतकरी बांधवांना कर्ज दिलेलं आहे त्याची वसुली पण थांबलेली आणि म्हणून एकीकडे आपल्याला त्या बँकेचे लायसन्स पण वाचवायचं आहे. अशी एकंदरीत नाशिक जिल्ह्याची एनडीसीसी बँकेची वस्तुस्थिती आहे. घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, शेवटी आपल्याला काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण एकवीसशे रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी पण करायची आहे. तर मला वाटतं की येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय मार्गी लागतात. जे शेतकरी बांधवांना कर्ज दिलेलं आहे त्याची वसुली पण थांबलेली आणि म्हणून एकीकडे आपल्याला त्या बँकेचे लायसन्स पण वाचवायचं आहे. अशी एकंदरीत नाशिक जिल्ह्याची एनडीसीसी बँकेची वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळामध्ये एक ओटीएसचं धोरण आणलं गेलं होतं, त्याच्यात काही शेतकऱ्यांनी लाभ घेतला, काही शेतकरी अद्याप राहिलेले आहेत.
नाही, पण अ, अ, निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफी करू सर्व शेतकऱ्यांची अशी घोषणा केली गेली होती, मात्र ती घोषणा अजूनही पूर्ण झाली नाहीये.
बरोबर आहे, घोषणा घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, शेवटी आपल्याला काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण एकवीसशे रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी पण करायची आहे. तर मला वाटतं की येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय मार्गी लागतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हा अंमलबजावणी झाली त्याचा संपूर्ण अभ्यास करून किती लाडक्या बहिणींचं संख्या असणार आहे, त्याच्यासाठी किती निधी लागणार आहे, याचं डिटेल वर्कआउट करूनच ती योजना राबवली जाते. आणि तुम्ही आतापर्यंत जर बघितलं असेल तर प्रत्येक बहिणीचा खात्यावर जे पंधराशे रुपयाचं सप्रेम भेट आहे ती दिली जाते.
सर, शेवटचा प्रश्न आहे की खाजगी ज्या अनुदानित ज्या अ, विना अनुदानित ज्या शाळा असतात, ज्या विद्यार्थ्यांची फी भरली जाते त्यांना रिझल्ट दिला जात नाही, अशा अनेक तक्रारी वर्षानुवर्ष प्राप्त होतात.
अशी पर्टिक्युलर कुठली तक्रार असेल तर तुम्ही सुचवा, असं कुणालाही करता येणार नाही.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग.
आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.